आली दिवाळी, आली दिवाळी, आली दिवाळी, आली दिवाळी.
भव्य ऑफर, भव्य ऑफर, भव्य ऑफर. मातोश्री मोबाईल शॉपी परभणी घेऊन येत आहेत दिवाळी धमाका ऑफर. कोणत्याही वीस हजारापर्यंत मोबाईल खरेदीवर एक ट्रॅव्हल बॅग, ब्लूटूथ हेडफोन व तसेच ग्लास कव्हर अगदी फ्री फ्री फ्री.
गावातल्या साऱ्या वाड्या उजेडात न्हाल्या ग, घरा संग झोपड्या बी उजळून गेल्या ग.
व तसेच वीस हजार रुपयाच्या पुढील मोबाईल खरेदीवर एक ट्रॅव्हल बॅग, एक लॅपटॉप बॅग, ब्लूटूथ हेडफोन व glass cover free free free.
आली दिवाळी, आली दिवाळी, आली दिवाळी, आली दिवाळी.
तर मग काय बघताय मित्रांनो, या या आपल्या मातोश्री मोबाईल शॉपीमध्ये या. आता विचार करण्याची वेळ नाही, लगेच या आणि या दिवाळी धमाका ऑफरचा लाभ घ्या. चला मातोश्री मोबाईल शॉपी परभणीमध्ये येऊन ऑफरचा लाभ घ्या.